पण डोळे दान करण्याविषयी आपण काय संदेश द्याल?
ओके. हा खूप छान प्रश्न आहे कोमल ॲक्च्युली, कारण आम्हाला फार गरज आहे ह्याच्याबद्दल जे मिसकन्सेप्शन आहेत ते दूर करायची आणि ॲक्च्युली काय असतं हे सांगायची. सो पहिली गोष्ट, कोणालाही नेत्रदान करता येतं.
हं,
तुम्हाला चष्मा आहे, तुमचं ऑपरेशन झालं आहे म्हणून तुम्हाला नेत्रदान करता येत नाही असं नाही आहे.
हं,
याचं कारण असं, कारण पूर्णच्या पूर्ण डोळा आपल्याला दान करता येत नाही. ओके.
हं,
मी जसं म्हणलं तसं जो फक्त डोळ्याचा पुढचा पारदर्शक भाग आहे, ज्याला कॉर्निया म्हणतात, फक्त तोच दान करता येतो. ओके.
हं,
सो फक्त तोच भाग आहे. कारण इथे मग परत सांगते, कारण कसं आहे, डोळ्याची रचना खूप कॉम्प्लेक्स आहे.
हं.
डोळ्याचे जे ब्लड वेसल्स आहेत ते आपण जोडू शकत नाही डायरेक्टली दुसऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये. ओके.
ओके.
ह्याच्याबद्दल अजून रिसर्च चालू आहे, कदाचित एक पुढच्या 40 वर्षात होईल. पण जसं किडनी आणि लिव्हरचं पूर्ण ट्रान्सप्लांट होऊ शकतं, तसं डोळ्याचं होत नाही, फक्त कॉर्नियाचं होतं.
हं, हं,
सो जे दृष्टीपटलाशी पुढच्या निगडीत आजार आहेत कॉर्नियाशी, ते आपण बरे करू शकतो डोळे दान करून.
हं,
आणि अशी आपल्या भारतामध्ये याची संख्या खूप आहे. सो त्याच्यामुळे ज्यांचे डोळे पांढरट दिसतात वरून तुम्ही बघितले असतील, काही जुने आजी आजोबा असतात.
हं, हं, हं,
सो हे सगळे आपण दान करून नीट करू शकतो. सो पहिली गोष्ट, डोळे दान करता येतात, ते आवर्जून करावे.
हं,
आणि असं गरजेचं नाही आहे की त्याचा फॉर्म आधी भरला पाहिजे.
हं,
जरी ती व्यक्ती गेली आणि त्यांनी जवळच्या व्यक्तींजवळ ही इच्छा वर्तवली असेल की मला डोळे दान करायचे आहेत, तर त्यांच्या निधनानंतर एक पहिल्या 4 तासामध्ये ते 6 तासामध्ये हे डोळे घ्यावे लागतात, म्हणजे हा कॉर्निया घ्यावा लागतो.
हं,
सो तुम्ही जवळच्या हॉस्पिटलला किंवा नेत्रदान जी बँक असते, I bank, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हं,
याच्यामध्ये एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की त्यावेळेला जिथे ही डेड बॉडी असते तिथला AC किंवा फॅन हा बंद ठेवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पापण्या बंद करायला पाहिजे.
हं.
ओके. हे का गरजेचं आहे?
ओके.
कारण त्या कॉर्नियाला तो ड्राय होऊ शकतो आणि मग तो दानासाठी तेवढा परफेक्ट राहत नाही, त्याला सूज येऊ शकते.
हं, हं,
ओके. हे घेतल्यानंतर अजून वाटतं लोकांना की काही वेगळं दिसेल का, तर पापण्या बंद करतो आपण डोळे घेतल्यानंतर, त्यामुळे वेगळं विचित्र काही दिसत नाही. ओके.
हं, हं, हं,
पहिल्या 6 तासातच घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, खूप चांगली गोष्ट आहे, मी पहिल्यांदा तुला बोलले तसं की ह्याच्यामध्ये ब्लड वेसल्स नाही आहेत डोळ्याच्या कॉर्नियामध्ये, त्याच्यामुळे ब्लड ग्रुप मॅच करणं किंवा बाकी काही गोष्टी ब्लड टेस्ट करणं ह्या गरजेच्या नसतात.
हं, हं,
जर HIV किंवा हिपॅटायटिससारखे काही आजार नसतील तर आपण कॉर्निया घेऊन हा कुठल्याही माणसाला बसवू शकतो. सो ही सगळ्यात चांगली गोष्ट.
हं.
ओके.
म्हणजे कॉम्प्लेक्सिटी कमी होते.
सो कॉम्प्लेक्सिटी थोडीशी कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही आवर्जून सांगतो लोकांना की तुम्ही नेत्रदान करावंच.
हं.
ओके. आणि याची गरज आहे आपल्याला, आपल्याकडे कॉर्नियाज कमी आहेत.